नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय शून्य दोन म्हणजे दोन वर्ष वाढवून साठ वर्ष करण्याबाबतचा पुन मुद्दा पुन्हा एकदा रिंगणात आला आहे. सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीवर विद्यमान नवीन सरकारकडून सकारात्मक निर्णयाची अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून होत आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता स्थापन झाल्याने कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीवर निर्णय घेण्यात येणार आहेत, असे की महायुतीचे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आश्वासनानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाची दोन वर्षाची वाढ करण्याचा निर्णयास सकारात्मकता दर्शवण्यात आली होती. त्याचबरोबर राज्य कर्मचारी वेळोवेळी निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याचा मुद्दा अधोरेखित करत असतात. तर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून पुन्हा एकदा निवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी विद्यमान नवीन सरकारकडे केली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीची मोठ्या संख्येने सत्ता स्थापन झाल्याने काही निर्णय एकाहाती घेतले जातील या अपेक्षेने कर्मचाऱ्यांकडून विद्यमान सरकारकडे सदर मागणीबाबत सकारात्मक निर्णय व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय वाढवण्यास स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून विरोध दर्शवला जात आहे. याशिवाय काही आमदारांकडून देखील सदरच्या निर्णयाचा विरोध दर्शवल्याने अद्यापपर्यंत सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीवर निर्णय झालेला नाही. देशामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसह इतर पंचवीस राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ होईल अशी मागणी वेळोवेळी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.